वाशी शहरातून सहा जानेवारी रोजी प्रभू श्रीराम अक्षता मंगल कलश भव्य मिरवणुकीद्वारे शोभायात्रा उत्साहात संपन्न झाली. अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचे लोकार्पण बावीस जानेवारीला होत असून अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाची वाशी शहरातून वाजत गाजत शोभायात्रा सहा जानेवारी सकाळी दहा वाजता पार पडली. या शोभायात्रेत सुरुवातीला लक्ष्मी रोडवरील राम मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. प्रथम मातृशक्ती व वारकरी संप्रदाय यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची व कलश रथाची पूजा करण्यात आली. फुलांनी सजवलेल्या रथात धनुर्धारी श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिमा आणि अयोध्येहून आलेल्या कलशाची प्रतिष्ठापना करून शोभायात्रेची सुरुवात झाली. शोभायात्रा वाशी शहरातील राम मंदिर, लक्ष्मी रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिवाजीनगर वेस, हनुमान मंदिर, वर्तक चौक, विठ्ठल मंदिर, मन्मथ स्वामी मठ, काळा मारुती मंदिरामार्गे राम मंदिर येथे आरतीने सांगता झाली. शोभायात्रेचे वाशी शहरातील प्रत्येक चौकात सुंदर व आकर्षक रांगोळी काढून स्वागत केले. तसेच रथयात्रेवर पुष्पवृष्टी करून या रथामधील राममूर्तीचे दर्शन घेतले. अशा या हिंदू संस्कृतीचे सर्वोच्च मानबिंदू असलेल्या प्रभू श्रीरामाच्या मंदिर निर्माण सोहळा व अक्षता कलश यात्रेत सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, वारकरी संप्रदाय, नरेंद्र महाराज यांचा श्री संप्रदाय समितीचे भक्तगण आदींनी सहभाग नोंदवला. यावेळी व्यापारी आस्थापना व कार्यकर्त्यांनी यात्रेतील सहभागी वारकरी भक्तगण यांना पाणी, केळी व बिस्किटांचे वाटप केले.